नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत आमच्या बागेमध्ये. तर इथे आमचं हे लाल जामाचं झाड आहे आणि ह्याला आता भरपूर जाम आलेले आहेत. तर हे आमचं जे झाड होतं, तर ह्या झाडाला, हे झाड आमचं पांढऱ्या जामाचं होतं, त्याच्या पांढरे जाम यायचे. तर आम्ही त्याला ग्राफ्टिंग केलं. तर ही जी पूर्ण फांदी आहे, तर ही फांदी आहे, याला आम्ही, ही फांदी आहे इथे आम्ही ग्राफ्टिंग केलं आणि जो पांढरं जाम होता त्याला आम्ही लाल जाम केला. तर ही एक बाजू जी आहे ती आता लाल जाम त्याला येतात आणि ही जी बाजूला फांदी आहे तर त्याला हे आता पांढरे जाम आलेले आहेत. तर पांढऱ्या जामाला ग्राफ्टिंग केल्यामुळे एकाच झाडाला दोन प्रकारचे जाम आता आमच्याकडे यायला लागले आहेत आणि ते बघायला अतिशय सुंदर दिसत आहे. ग्राफ्टिंग म्हणजे काय, तर एखाद्या झाडाची फांदी कट करून ती दुसऱ्या झाडाला जोडणे, याला ग्राफ्टिंग म्हणतात. तर ही ग्राफ्टिंग जाम दिसत आहेत, म्हणजे हे पांढरे आहेत, इथे आतमध्ये देखील हे पांढरे, हे बघा इथे देखील आहेत पांढरे. आणि हे लाल तर असे घोसाणी आलेत, पहिला घोस केवढे मोठे आलेत बघा, गुच्छ केवढे मोठे मोठे आहेत. हो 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 हो, हे बघा, हे असे आता काढा झालेले आहेत. आता मी ते काढणारच आहोत. काढता काढता ते हातातच आले आहेत. अगदी नाजूक फळ असतं हे आणि फळं देखील केवढी मोठी आहेत बघा. जसा आपला काजूचा बोंडू असतो ना तसाच हा बोंडू वाटतो. कोणी पटकन बघितलं तर कोणतरी काय म्हणेल की हे काजूचे बोंडूच आहेत. लांबून बघितलं तर अगदी काजूचा बोंडू असतो ना तसंच दिसतात ते. हे जे फळ आहे ना हे अगदी 100% पाण्याने भरलेलं आहे, म्हणून याला इंग्लिशमध्ये वॉटर ॲपल म्हणतात आणि आपल्याकडे याला लाल जाम म्हणतात. तर आत्तापर्यंत आपण पांढरे जाम पाहिलेले होते, पण आता हा नवीन प्रकार आलेला आहे लाल जाम. तर आम्ही देखील हा नर्सरीतून आणून लावला होता लाल जाम, आणि मग हा पांढरा जाम आमचा अगोदरपासून होता. तर मग माझ्या मिस्टरांनी याचं ग्राफ्टिंग केलं. ग्राफ्टिंग केल्यामुळे हे दोन प्रकारचे जाम इथे तयार झाले. आता लाल ग्राफ्टिंग केल्यामुळे आता किती छान नजराणा आपल्याला बघायला मिळतोय बघा. एकाच झाडावर आपल्याला दोन प्रकारचे जाम मिळत आहेत. हे लाल मिळाले आणि हे पांढरे, आणि पांढरे इथे वरती पण आहेत. हे बघा आतमध्ये, इथे दाखवा हा कसे पांढरे जाम देखील आलेले आहेत. एक फांदी जी आहे, जे मूळ झाड पांढरं होतं जांबाचं, ते एक बाजू त्याची आम्ही पांढरी ठेवली होती फांदी, त्यामुळे त्याला पांढरे जाम आले आहेत. अतिशय सुंदर असे हे घोस आलेले आहेत. एवढे मोठे मोठे घोस आले आहेत ना, बघायला एवढी मजा वाटते ना. बघा इथे बघा, हे पहा, हा घोस बघा केवढा मोठा आलाय. इथे बघा, वाव, हा बघा, आणि सगळ्यात मोठा घोस म्हणजे हा. वा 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 वा, एका घोसाला जवळजवळ 25 ते 30 जाम आलेले आहेत. मस्तच. हे बघा काय सुंदर दिसत आहेत. वा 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 वा, हे बघा, तुम्ही म्हणाल का याला जाम म्हणाल का? तुम्ही तर म्हणाल काजूच आहेत. वाव, काय सुंदर दिसत बघा.
असे वाटतात की काजू आहेत. हे पांढरे आले आहेत बघा, ग्राफ्टिंगचा परिणाम. हे बघा पांढरे किती सुंदर इकडे आले आहेत खाली घोस. आपण सिंगल सिंगल झाडं पाहतो, पण ही दोन झाडं ज्यावेळी एकत्र येतात ना, अप्रतिम दृश्य हे बघायला दिसतं झाडावर. ती फळं खाण्याच्या आनंदापेक्षा ही जे बघण्यात जे आनंद आहे ना, तो फार मोठा आनंद. एवढी ही फळं सुंदर दिसत आहेत. तर ह्या फळांना फक्त जर तुम्ही हे कलम आणून लावलात नर्सरीतून, तर ह्याला पाणी मात्र भरपूर लागतं. सुरुवातीला ज्यावेळी याला फुलं येतात ना ह्या जामांना, त्यावेळी आपण ना पाणी वाढवायला लागतं. पाणी आणि ज्यावेळी फुलांमधून ज्यावेळी फळ तयार होतं छोटं छोटं, त्यावेळी ह्याला खूप पाणी घालावं लागतं. आणि फळ आल्यानंतर तर आणखीनच पाणी वाढवावं लागतं. जर पाणी कमी पडलं तर मात्र ही फळं जी आहेत, ही फळं पाणी कमी पडलं तर मात्र झाडावर टिकत नाही, सगळी गळून पडतात खाली, अशी रासच्या रास सगळी खाली पडते. त्यामुळे काळजी एक घ्या, जर हे कधी तुम्ही जामाचं झाड लावलात तर तुमच्याकडे मुबलक पाणी असेल तरच हे झाड लावा. आणि हे झाड आहे ना जामाचं, हे आपल्या अगदी घराच्या शेजारीच लावावं लागतं. जास्त तुम्ही लांब लावलात तर ते चालत नाही, कारण मग ते फळ गळती झाली, गळून गेले अति उन्हामुळे, पाणी घालायला उशीर झाला तर तुमच्या ते लक्षात येणार नाही. त्यामुळे ते अगदी घराच्या जवळच लावावं लागतं. तर अशा प्रकारे आम्ही लाल जाम आणि पांढरा जाम ग्राफ्टिंग केलेलं झाड तुम्हाला आम्ही दाखवलं आणि त्यामधून हे किती सुंदर जामांची निर्मिती झाली आहे. म्हणजे पांढरे जाम आणि लाल जाम एकत्र आलेले आहेत, त्यामुळे ते अतिशय सुंदर दिसत आहेत. तर तुम्हाला जर आम्ही दरवर्षी जूनमध्ये असं हे ग्राफ्टिंग करतो झाडांचं, तर तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही तसं कमेंट करा, तुम्हाला जूनमध्ये हा व्हिडिओ बघायला मिळेल कसा ग्राफ्टिंग करतात ते. आणि आशा करते की आपल्याला हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.